कारण अखेर गुजरातला जाणाऱ्या बुलेट ट्रेनचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. अनेक वर्षांपासून रखडलेलं महाराष्ट्रामधलं भूसंपादन आता पूर्ण झालेलं आहे. मुंबई अहमदाबाद अशी बुलेट ट्रेन आहे आणि 100% भूसंपादनाचं काम आता पूर्ण झालंय. महाराष्ट्र, गुजरात, दादरा नगर हवेली या तीन ठिकाणी भूसंपादन पूर्ण झाल्याची माहिती मिळते. बुलेट ट्रेन या प्रकल्पासाठी 1389 हेक्टर जमिनींचं भूसंपादन आतापर्यंत झालेलं आहे. तर नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशननं माध्यमांना या भूसंपादनाच्या विषयीची माहिती दिली आहे. ठाकरे सरकारच्या काळामध्ये हे महाराष्ट्रामधलं भूसंपादन काहीसं रखडलेलं होतं, मात्र एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर बुलेट ट्रेनच्या कामाला वेग आलेला दिसतोय. ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये आता बुलेट ट्रेनसाठीचं भूसंपादनाचं काम पूर्ण झालंय. याविषयी बोलूयात, अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजय, काय अधिकची माहिती आहे? ठाकरे सरकारच्या काळामध्ये काहीसं थांबलेलं, रखडलेलं भूसंपादन आता मात्र पूर्ण झालेलं आहे.
यामिनी, आपण जर पाहिलं सविस्तर तर 2016 रोजी नॅशनल हायस्पीड रेल कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात आली होती आणि त्यानंतर बुलेट ट्रेनचं जाळं बनवण्यास सुरुवात झाली होती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 1389.49 हेक्टर जागेचं संपादन करायचं होतं. त्यातली फक्त 1.12% जागेसाठी सरकारला म्हणजे नॅशनल हायस्पीडला या संस्थेला एक वर्षाचा कालावधी लागला ही जागा ताब्यात घेण्यासाठी, नाहीतर या आधीच हे काम जे आहे ते पूर्ण झालं असतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2019 नंतर हे काम जे आहे ते अनेक वर्ष रखडताना पाहायला मिळालं. त्यानंतर हे नवीन सरकार आलं आणि आता 1.12% जी जागा ताब्यात घ्यायची होती तीही जागा जी आहे ती यांना मिळाली. आणि त्यानंतर आता बुलेट ट्रेनचं जाळं जे आहे त्याच्या संदर्भात.
ठीक आहे अजय, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते, असे सोबत राहा. आपल्यासोबत काँग्रेसच्या हेमलता पाटील आहेत. हेमलताजी, ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला काहीसं हे भूसंपादन रखडलेलं होतं, बुलेट ट्रेनला विरोध करण्यात आला होता, मात्र आता ह्याची 100% भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
बुलेट ट्रेन आवश्यक होती की नाही हाच मुळात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
हम्म
आपण बघितलं की मुंबईमधून गुजरातमध्ये जाण्यासाठी, अहमदाबादमध्ये जाण्यासाठी अनेक वेज उपलब्ध आहेत.
हम्म
विमानाची सेवा आहे, रेल्वेच्या सर्व सेवा आहेत, बस सेवा आहे, रस्ते चांगले आहेत.
हम्म
असं असताना ही बुलेट ट्रेन खरंच गरजेची होती का आणि त्याचा सर्वसामान्यांना किती फायदा होणार आहे हा एक मोठा प्रश्न होता.
हम्म
परंतु आता भूसंपादन झालेलं आहे, सरकारने ते ठरवलंच होतं की बुलेट ट्रेन करायची आणि त्यामध्ये ठाकरे सरकारच्या काळात हे रखडलं होतं किंवा सरकारचा विरोध होता, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्या सगळ्या ज्या भूसंपादन प्रक्रिया असतात ती अतिशय क्लिष्ट असते आणि ते सगळं करण्यामध्ये विकासाला कुठेही विरोध नव्हता, परंतु कुठल्याही गोष्टीची आवश्यकता कितपत आहे हाही मोठा प्रश्न होता. सर्वसामान्यांचा सुद्धा ह्या प्रकल्पाला फार मोठा विरोध होता, शेतकऱ्यांचा विरोध होता आणि हे खरंच गरजेचं होतं का असाच प्रश्न निर्माण झाला होता.
हम्म
परंतु ठीक आहे की आता भूसंपादन झालेलं आहे, सरकारने लवकरात लवकर आता हा प्रकल्प कार्यान्वित करावा, पूर्णत्वास न्यावा आणि त्याचा सर्वसामान्यांना उपयोग होणार नाही ही तर वस्तुस्थिती आहे. परंतु लोकांना परवडेल अशा प्रकारचं कशा पद्धतीने ही सेवा देता येईल याचाही सरकारने विचार करावा अशी एक आमची मागणी आहे.
अगदी धन्यवाद हेमलताजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केली यासाठी. त्यामुळे ही मोठी बातमी आपण बघतोय, 100% भूसंपादनाचं काम पूर्ण झालंय. ठाकरे सरकारच्या काळामध्ये जे काम रखडलेलं होतं ते आता शिंदे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर या कामाला वेग आलेला होता आणि बुलेट ट्रेनचं हे जे भूसंपादनाचं काम होतं महाराष्ट्रामधलं ते आता पूर्ण झालेलं आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी आता 100% भूसंपादन झालेलं आहे. यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, दादरा, नगर हवेली हे काही भाग होते ज्यामधलं भूसंपादन काहीसं रखडलेलं होतं, बाकी होतं आणि त्यापैकी या 3 ठिकाणी आता भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि या बुलेट ट्रेनच्या प्रकल्पासाठी 1389 हेक्टर जमिनीचं भूसंपादन करण्यात आलंय. तर नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशननं माध्यमांना यासंबंधीची माहिती दिलेली आहे. मोदी सरकारचा अत्यंत महत्त्वाचा असा खरं तर त्यांचा प्रकल्प आहे. ठाकरे सरकारच्या काळामध्ये याला विरोध करण्यात आला. महाविकास आघाडीमधल्या सगळ्या घटक पक्षांनी या प्रकल्पाला विरोध केलेला होता. त्यामुळे हे भूसंपादनाची जी प्रक्रिया होती ती काही काळ रखडलेली होती. महाराष्ट्रामधलं भूसंपादन रखडलेलं होतं आणि याविषयी बोलूयात. अरुण सावंत आहेत आपल्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे. अरुणजी, 100% आता काम पूर्ण झालेलं आहे भूसंपादनाचं, कसं बघताय तुम्ही याकडे? कारण ठाकरेंच्या काळामध्ये काहीसा ब्रेक लागलेला होता या कामाला.
अगदी बरोबर आहे. अनेक प्रकल्प महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अडकलेले होते, परंतु जेव्हापासून या राज्यामध्ये महायुती सरकार आलं तेव्हापासून अनेक रखडलेले प्रकल्प सुरू झाले आणि ते मार्गी सुद्धा लागले.
हम्म हम्म हम्म
बुलेट ट्रेन प्रकल्प हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न आता पूर्ण होण्याच्या दृष्टीने पुढे सरकलेलं आहे.
हम्म हम्म
आणखीन जमिनीत ज्या काही अडकल्या होत्या त्याचं काम 100% आता भूसंपादनाचं पूर्ण झालेलं आहे आणि थोडं काही महिन्यांमध्येच ही ट्रेन धावताना सुद्धा मुंबईकरांना पाहायला मिळेल.
हम्म
बुलेट ट्रेन झाल्यामुळे अनेक फायदे होतील.
हम्म
वापराच्या दृष्टिकोनाने जर आपण पाहिलं तर मुंबई अहमदाबाद याच्याकरता वेगाने व्यापार उद्योगधंदा वाढेल, त्याचा अर्थव्यवस्थेला उपयोग होईल.
हम्म मात्र अरुणजी, यावेळेला जेव्हा ठाकरे सरकार होतं, जेव्हा हे काम रखडलं तेव्हा अनेक आरोप झाले या बुलेट ट्रेनच्या एकूणच प्रकल्पावरती. म्हणजे मुंबईचं महत्त्व, महाराष्ट्राचं महत्त्व कमी केलं जात आहे असा सुद्धा आरोप करण्यात आलेला होता या प्रकल्पाच्या मागून.
नाही, याच्यामध्ये मुंबईचं महत्त्व कमी होण्याचा प्रश्नच येत नाही. पहा, थोडासा जर व्यापक दृष्टिकोनाने आपण पाहिलं तर शेवटी अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी आपल्याला या काही गोष्टी पुढे आणाव्याच लागतात. मुंबईला या राज्यापासून कोणी तोडू शकत नाही. फक्त आणि फक्त हे जेव्हा इलेक्शनचा काळ जवळ येतो त्यावेळेस काही राजकारण्यांकडून ही बोंब उठवली जाते की मुंबईला तोडण्याचा प्रयत्न चालू आहे. आता सुद्धा आपण पाहिलं असेल तर काही दिवसांपूर्वी आपण ऐकलं असेल या महाविकास आघाडीच्या काही नेत्यांकडून असं बोलणं सुरू झालं होतं की मुंबईला तोडण्याचा डाव पुन्हा एकदा सुरू झालेला आहे.
बरं.
परंतु मी आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो मुंबईकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला की मुंबई ही महाराष्ट्राबरोबर कायमची अखंड आहे आणि अखंड राहील. तिला तोडण्याचा जर कधी प्रयत्न जरी कोणी केला तरी आम्ही ते सहन करणार नाही आणि मुंबईकर सुद्धा सहन करणार नाही.
ठीक आहे,
याच्याकरता आमचं सरकार खंबीर आहे.
अगदी धन्यवाद अरुणजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी. आपल्यासोबत भाजपचे गणेश हाके जोडले गेलेले आहेत. गणेशजी, 100% भूसंपादनाची प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. मोदींचा एक महत्त्वाचा असा प्रकल्प मोदी सरकारचा, याकडे कसं बघताय तुम्ही आता?
नाही, अत्यंत खरं म्हणजे अत्यंत महत्वाकांक्षी असा प्रकल्प तो होता आणि तो लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या म्हणून पातळीवरती ज्या प्रक्रिया करायच्या होत्या त्या संपूर्ण प्रक्रिया करण्यासाठी वेगानं सगळी कामं सुरू होती, त्यातलाच तो एक भाग आणि म्हणून तो एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प होता. आणि खऱ्या अर्थानं जगात ज्या पद्धतीनं भारताचं नाव होत आहे आणि जगामध्ये ज्या पद्धतीनं ज्या या वाहतुकीच्या व्यवस्था असतील त्या व्यवस्था जगातल्या सगळ्या म्हणजे विकसित राष्ट्रांमध्ये ज्या पद्धतीच्या सुविधा आहेत त्या सुविधा देण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशातल्या सरकार करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून अत्यंत खरं म्हणजे चांगल्या पद्धतीचे हा प्रकल्प, त्यालाही लोकांनी खूप मोठा विरोध केला, राजकारण केलं याच्यामध्ये आणि हे करण्यामुळेच थोडासा विलंब थोडा झाला, पण ह्या सगळ्या गोष्टीवरती मात करत त्या सगळ्या लवकरच त्या सगळ्या गोष्टी म्हणजे पूर्ण होतील आणि मेट्रोच्या जी बुलेट ट्रेन आहे ती बुलेट ट्रेन निश्चितपणे म्हणजे सुरू होईल.
अगदी धन्यवाद गणेशजी या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशननं याबद्दलची माहिती दिलेली आहे. 100% भूसंपादनाची प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे, त्यामुळे जो अडथळा होता तो दूर झालेला आहे आणि आता या कामाला गती येईल.